डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शैक्षणिक उपक्रम वाटपास सुरुवात झाली आहे. गेल्या महिनाभरापासून डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संस्थापक दयानंददादा चोरगे व युवा अध्यक्ष वीरेन दयानंद चोरगे यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. आमने लोणार परिसरातील विविध जिल्हा परिषद शाळांमध्ये शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक सा साहित्यांचे वाटप करण्यात येत आहे. नुकताच सोनाळे जिल्हा परिषद शाळा वैजोळे व त्यासोबतच भावाळे या तिन्ही ठिकाणी शालेय साहित्यांचे वितरण विद्यार्थ्यांना करण्यात आले. यावेळी अध्यक्ष योगेश पाटील यांच्यासमवेत डी वाय फाउंडेशनचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. सर्व कार्यकर्ते पदाधिकारी विशेष मेहनत घेऊन शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ, त्यासोबतच शाळेतील शिक्षक वर्ग यांच्याकडून डी वाय फाउंडेशनचे कार्याचे कौतुक देखील होत आहे. या शैक्षणिक साहित्यांच्या वितरण कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
मित्रांनो, या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग यांचा देखील मी मनापासून या कार्यक्रमात सहभाग होण्यासाठी शालेय कामकाजामधून एक थोडासा वेळ आमच्या या फाउंडेशनला देण्यासाठी मी आपला मनापासून धन्यवाद करतो. ही समोर जी बसलेली मुलं आहेत, आमचा वया वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा सातत्याने पंधरा वर्षापासून चाललेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून आम्ही हा या वर्षीचा जो कार्यक्रम आहे यो अकरावा गाव आम्ही वया वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. वया वाटपाचा कार्यक्रमाचा हा हेतू एवढाच आहे की आमचा जो फाउंडेशनचा एक संकल्पना आहे की मुलांच्या शिक्षणामागे एक आमचं काही ना काहीतरी योगदान असावा म्हणून आम्ही हा वया वाटपाचा कार्यक्रम करत आहोत आणि प्रत्येक वर्षी राबवत आहोत. मला सांगताना खूप आनंद होतो की गेल्या पंधरा वर्षापासनं आम्ही दहा लाखहून अधिक वया वाटप केलेले आहे. फक्त वयात नाही, ते प्रत्येक शैक्षणिक साहित्य, जसं त्याच्यामध्ये वह्या असतील, बॅग, आपले शालेचे बॅग्स असतील, परत एक्झाम पॅड असतील, परत पूर्ण कंपास बॉक्स आणि एक्झाम पॅड आम्ही एकत्र देतो. त्याचबरोबर छत्र्या वाटप असतील, असे अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि फक्त या ठिकाणी नाही तर आम्ही पूर संपूर्ण रायगड जिल्हा असो, कोकण पट्ट्यात म्हणजे रायगड जिल्हा असो किंवा ठाणे जिल्हा असो किंवा पालघर जिल्हा असो, अशा संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आणि गेले अनेक वर्षापासून आम्ही शहापूर वगैरे, मुरबाड असेल, सगळ्या इकडे हा कार्यक्रम करत असतो.
संस्था चालवत असताना याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा पक्षपात करत नाही. निश्चितपणे जर आपण सांस्कृतिक उपक्रम जर पाहायला गेलो तर दरवर्षी आपण महिलांसाठी होम मिनिस्टर असेल, अन्य गणपती डेकोरेशन स्पर्धा वगैरे असतील, अशा अनेक उपक्रम घेत असतो. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी जर दरवर्षी आपण पाहायला गेलो तर या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वह्या वाटप करत असतो. आणि मूळ म्हणजे वह्या वाटप करत असताना मनोहर तरे सर कुठल्याही इंग्रजी माध्यमाला आपण वह्या वाटप करत नाही. दरवर्षी आम्ही फक्त जिल्हा परिषद शाळा आणि जिल्हा परिषद शाळा इथेच वह्या वाटप करत असतो. तसंच जर आपण पाहायला गेलो तर आपण सोनाल्याच्या स्टॉपवर दरवर्षी जर पाहायला गेलो तर वेगवेगळे बाजार लागत असतात विद्यार्थ्यांसाठी. शैक्षणिक उपक्रमाचे असतील, ज्येष्ठ नागरिकांचे दाखले असतील, शैक्षणिक उपक्रमांमध्ये आपण हजारोहून अधिक विद्यार्थ्यांसाठी शासकीय दाखले जे पुढील प्रवेशासाठी लागतात ते आम्ही देत असतो. अनेक परिसरातील लोक या शिबिराचा लाभ घेत असतील. आपण जर पाहायला गेलो तर आरोग्य शिबिर असे वेगवेगळे शिबिर सातत्याने फाउंडेशनच्या माध्यमातून होत असतात. वीरेन चोरघे मागील चार वर्षापासून या संस्थेशी निगडीत होऊन जर पाहायला गेलो त्यांच्या माध्यमातून बालाजी सारख्या भव्य दिव्य मोठ्या क्रीडा क्रीडा स्पर्धा भरवल्या जातात. त्यांच्याच माध्यमातून आपण जर पाहायला गेलो तर दरवर्षी बालाजी दहीहंडी सारखा मोठा भव्य दिव्य असा महोत्सव होत असतो. आणि असे उपक्रम राबवून वीरेन चोरघे यांनी सुद्धा निश्चितपणे आपली एक वेगळी छाप तरुणांच्या मनावर केलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, आजचा विद्यार्थी हा उद्याचा युवा आहे, उद्याचं भविष्य. त्यामुळे जीवनात एक ध्येय ठेवा, आपल्या शिक्षकांनी दिलेल्या मार्गावर चाला, तुम्ही निश्चितपणे तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आजचा विद्यार्थी हा उद्याचा भविष्य आहे. त्यामुळे आपल्याला सर सांगत असतात, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, त्याला जसा आकार द्यावा तशी त्याची मूर्ती घडत असते. आणि आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने आकार देण्याचं काम हे सर्व शिक्षक वर्ग करत असतात. सध्या एक नवीन ट्रेंड सुरू आहे मनोहर तरे सर, हरवली पाखरे, बरोबर ना? आठवते ना? आठवण येतात, नंतर तुम्हाला देखील तशीच आठवण येणार आहे भविष्यात. आपण आपल्या मोठे झाल्यानंतर शाळेत जावं, शिक्षकांना काहीतरी भेट घेऊन जावं. बालपण पुन्हा नाही, निश्चितपणे मस्ती करा, बालपण पुन्हा नाही, मस्ती करा, पण मस्ती सोबत अभ्यास करा मित्रांनो, केलाच पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही मोठे होऊन खऱ्या अर्थाने आपल्या शाळेत कोणी शिक्षक होऊन जाणार, कोणी इंजिनियर होऊन जाणार, कोणी डॉक्टर होऊन जाणार, कोणी I P S अधिकारी होऊन जाणार, कोणी कलेक्टर होऊन जाणार, कोणी तलाठी होऊन जाणार, कोणी ग्राम ग्रामसेवक होऊन जाणार, त्यापेक्षा मोठं बक्षीस हे आपल्या शिक्षकासाठी दुसरं नसणार आहे.
बोलायचं झालं तर मगाशीच मनोहर सर म्हणाले दोन तीन वह्या देऊन तुमचं काही शिक्षण पूर्ण होणार नाही, पण ही चोरघे साहेबांची पंधरा वर्षाची संकल्पना आम्ही त्यांच्या माध्यमातून, आम्ही त्यांच्या का-, अ, याच्यामध्ये आम्ही त्यांच्या सर्व सांगण्यामध्ये आम्ही ते पूर्ण हे राबवत आहे. आम्ही फक्त काम करणारी माणसं आहे डी वाय फाउंडेशनमध्ये. ही डी वाय फाउंडेशन तळागाळाला पोचलेली आहे. आम्ही रायगड जिल्हा परत आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये लोणार आमने परिसर गटामध्ये पूर्ण गट आम्ही छानून काढलेला आहे. मान्य श्री वीरेंद्र दादा चोरघे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही मोहीम चालू आहे.
केलेला आहे. आमच्या डी वाय फाउंडेशनच्या संस्थापक माननीय श्री दयानंद मोतीराम चोरघे साहेब आणि त्यांचे तसेच सुपुत्र वीरेन मोतीराम चोरघे साहेब. आणि खरोखरच आज हा चोरघे मामा स्वर्गीय यांच्या माध्यमातून अनेक गावोगाव कार्यक्रम होत असे, तोच वारसा माननीय श्री आमचे डी वाय फाउंडेशन संस्थापक दयानंद चोरघे साहेबांनी घेतला आणि दयानंद चोरघे साहेबांच्या पाठोपाठ तसेच आमचे वीरेन चोरघे साहेब या देखील यांनी देखील हा वारसा चालू ठेवलेला आहे आणि हा वारसा असाच चालू राहो अशी मी डी वाय फाउंडेशन च्या अध्यक्ष आमचे योगेशजी पाटील साहेब यांना विनंती करतो, हा असाच वारसा तुम्ही चालू ठेवा. आणि खरोखरच आमच्या डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या आपल्या भिवंडी तालुका नाही तर ठाणे, पूर्ण ठाणे जिल्हा आणि कोकण भागे पूर्ण कोकण आपला पूर्ण गावोगाव जाऊन हा कार्यक्रम राबवत असतात. वह्या वाटप, शैक्षणिक साहित्य, अनेक कार्यक्रम राबवत असतात. तुमचे नवरात्र असो, गणपती उत्सव असो, काही सांस्कृतिक कार्यक्रम असोत, या माध्यमातून दयानंद चोरघे साहेब सहकार्य करत असतात.
डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्षांचे सुपुत्र या ठिकाणी चोरघे साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या सोनाळे ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच वाकडे मॅडम या ठिकाणी उपस्थित, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सोनालीताई तरे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचसोबत या डी वाय फाउंडेशनमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र हो. दरवर्षी या शाळेमध्ये वेगवेगळ्या फाउंडेशनच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम होतो. मागच्या वर्षी सुद्धा चोरघेताई या ठिकाणी या विद्यार्थ्यांना वह्या वाटपासाठी या ठिकाणी आल्या होत्या. वही ही शिक्षणाचा पाया आहे असं मी म्हणेन, कारण त्याच्यातच विद्यार्थी अक्षर गिरवत असतात आणि ही अक्षरं गिरवून हेच पुढे भारताचे खरे नागरिक, आदर्श नागरिक घडत असतात. शाळा ही सगळ्या संस्कारांचं केंद्र असतं आणि ते संस्कार होत होत ही हे विद्यार्थी घडत असतात. आणि या शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते अतिशय गरीब आणि ज्याला आपण म्हणतो की खरोखरच गरज असणारे जे विद्यार्थी आहेत असे गरजू विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत.